आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी। जय भीम, जय भारत। सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही SBTVमध्ये स्वागत करतो आहे. निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि आज नुकतंच पंचायत समिती सभापती यांच्या आरक्षणाची सोडत माननीय जिल्हाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाली आहे, ज्यामध्ये 13 जागा आहेत आणि 13मधून तब्बल 9 जागा ह्या महिलांना देण्यात आलेल्या आहे, ज्यामध्ये आरक्षित SC, ST, OBC आणि ओपन प्रवर्गाचा समावेश झालेला आहे. आणि आज जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये रोटेशन पद्धतीने आरक्षणाची सोडत करण्यात आलेली आहे आणि जिथं रोटेशन नाही तिथं चिठ्ठी काढून, शाळकरी मुलांच्या हाताने चिठ्ठ्या काढून या आरक्षणाची सोडत जी आहे, सभापती आरक्षणाची सोडत केल्या गेलेली आहे. तब्बल 9 जागा महिलांना असून सुद्धा आजची सोडत झालेल्या सभागृहामध्ये एकही महिलांचा समावेश नव्हता. जाणून घेऊया माहिती तर सविस्तरपणे की कुणाला मिळालंय, कुठे आणि किती आरक्षण. SC राखीव उमरेड काटोल, त्यामध्येही काटोलमध्ये SC महिला राखीव आणि उमरेड या ठिकाणी सर्वसाधारण देण्यात आलेलं आहे. ST करता हिंगणा व पारशिवनी, त्यामध्ये पारशिवनीमध्ये सर्वसाधारण तर हिंगण्यामध्ये महिला राखीव देण्यात आलेला आहे. तसेच भिवापूर महिला, कामठी सर्वसाधारण, कुही सर्वसाधारण, मौदा महिला सर्वसाधारण, रामटेक महिला सर्वसाधारण, सावनेर सर्वसाधारण महिला, नागपूर ग्रामीण महिला, कळमेश्वर सर्वसाधारण महिला व नरखेड सर्वसाधारण महिला अशी पंचायत समिती सभापतीची सोडत माननीय जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली. सक्षम भारत टीव्ही SBTVचे व्हिडिओ नियमित बघण्याकरता सक्षम भारत टीव्ही SBTVला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. काही जाहिरात द्यायची असेल तर आम्हाला पाठवा. काही बातमी आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दाखवायची असेल तर आम्हाला पाठवा. आम्ही आपली बातमी दाखवू, start to end, top to bottom. धन्यवाद.